मिरजेत बाबासाहेब आळतेकर यांच्यातर्फे मिरज हायस्कूल येथील नववी तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकाचा संच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीरदादा कदम यांच्यासह मान्यवरांनी भेटून शुभेच्छांचा वर्षाव केला. भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा सचिव तसेच लिंगायत समाज उन्नती परिषदेचे अध्यक्ष बाबासाहेब आळतेकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. शिवाई मंडळाचे वतीने सेवा सदन लाईफलाईन हॉस्पिटलचे सहयोगाने मोफत आरोग्य शिबिर, न्याबच्या वतीनं मोफत डोळे तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं. याचा लाभ अनेक गरजू रुग्णांना झाला. या शिबिराचे उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते तसेच आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी मकरंदभाऊ देशपांडे, सुरेशभाऊ आवटी, प्रकाश ढंग, संजय बापू मेंढे, गणेश माळी, सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, योगेंद्र थोरात, शिवाजी दुर्वे, शिवसेनेचे नेते किरण राजपूत, राजेंद्र नातू यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समीरदादा कदम यांच्या निवासस्थानी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच मिरज हायस्कूलचे नववी तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकाचा संच देण्यात आला. मिरज हायस्कूलचे मुख्याध्यापक यांनी हा उपक्रम राबवून बाबासाहेब आळतेकर यांनी गरजू विद्यार्थ्यांना एक मोलाचं सहकार्य केलं असून त्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं आहे. तसेच न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. भानू तालीम पटांगणात बास्केटबॉल संघटनेच्या वतीने सर्व खेळाडू तसेच कोच यांच्या उपस्थितीत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. आज दिवसभरात सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार, विजयराव धुळबुळू, आनंद देवमाने यांच्यासह सर्व पक्षाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बाबासाहेब आळतेकर यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, SBN Marathi, Miraj.